MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
हॅटसन कंपनीच्या अधिकाऱ्यांचा मनमानी व भ्रष्ट कारभार अन गरिबाचा संसार रस्त्यावर. अमोक पाटील यांच्याकडून बेमुदत धरणे आंदोलन. शिरसी इथं असलेल्या हॅटसन कंपनीच्या दूध कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या मनमानी व भ्रष्ट कारभार चालू आहे. यांच्या विरुद्ध अमोक पाटील वाहन मालक यांनी आंदोलन सुरू केलंय. गेल्या दोन दिवसांपासून हे आंदोलन चालू असून हॅटसन कंपनीनं केलेल्या अन्यायाविरोधात अमोक पाटील यांनी हे आंदोलन चालू केलं आहे. आंदोलक अमोक पाटील यांनी सांगितलंय की हॅटसन प्रायव्हेट लिमिटेड शिर्शी इथं असलेल्या अधिकाऱ्यांनी नियम धाब्यावर बसवून दूध वाहतुकीसाठी विना करार गा- करता गाड्या लावल्यात. वाहतूक कायद्यानुसार सर्व गाड्यांचा करार नियमित करावे. गेली अडीच वर्ष पाटील यांची गाडी या दूध कंपनीमध्ये दूध वाहतूक करत असून त्यांना कोणतीही पूर्वसूचना न देता अनियमित केली आहे. तरी सर्व गाडी नियमित करून घ्यावी. सा- स्थानिक वाहन मालकांना अपमानित करून त्या जागी अधिकाऱ्यांच्या तामिळनाडू भागातील वाहनं लावली जातात. स्थानिक लोकांना याच्यामुळे उपासमारीचे दिवस आले असून अमोक पाटील यांनी दोन दिवसांपासून बेमुदत आमरण उपोषण सुरू केलं आहे. लवकरात लवकर त्यांची गाडी हॅटसनमध्ये रुजू करून घ्यावी व मागण्या मान्य कराव्यात. हे आंदोलन बेमुदत चालू राहील असा इशारा अमोक पाटील यांनी दिला आहे.
पत्रकार स्वप्नील सावंत आज आलो आहे शिरसी हॅटसन डेअरीमध्ये आणि येथे आपण पाहू शकता येथील अधिकाऱ्यांचे भोंगळ कारभार चालू आहे आणि येथे त्यांच्या विरोधात आंदोलन करण्यासाठी अमोल पाटील बसले आहेत. चला तर आपण त्यांच्याशी संवाद साधूया. नमस्कार, तुमचं नाव काय?
माझं नाव अमोल शेट्टी पाटील, राहणार बोराळे, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
हा बोल भाऊ.
या शिरसी हॅटसन डेअरीमध्ये भोंगळ कारभार मनमानी चालू आहे, याबद्दल तुमचे मत काय?
डेअरी दे.
भरपूर भोंगळ कारभार चालू आहे.
हा.
कंपनीचं याच्यात काय सुद्धा रोल नाही, पण कंपनीचे जेवढे अधिकारी आहेत यात भ- भरपूर गाळागोळ आहे. अधिकारी स्वतःचं प्रमोशन करण्यासाठी स्वतःचं मी किती ह्या कंपनीमध्ये चांगलं काम करतोय किंवा कंपनीला मी किती वाचवू शकतो हे दाखवून कंप इथं ट्रान्सपोर्टरला, इथल्या कामगारांना, इथल्या जी महाराष्ट्रातली जी लोक आहेत ती त्यांना पूर्णपणे त्रासदायक असं वर्तणूक देते ती.
इन्शुरन्स इन्शुरन्स थर्ड पार्टीला भरलं तर चालतं तुला. मी गावात आलो फोन करतो. भर भरणार आहे माणूस बी आहे आपल्याकडं, काय अडचण. हम्म.
आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे यांच्या अधिकाऱ्यांच्या लेवलला जेवढ्या तमिळनाडूच्या गाड्या आहेत त्या त्या सगळ्या ट्रान्सपोर्टरला यांनी चांगलं मान सन्मान देते ती.
चालतं, मी येतो गावात आलो फोन करतो. कुठल्या माणसाला वेळ घेते किती इन्शुरन्स विचारून वेळ देते ते विचारून.
आम्हाला यांनी फार अपमानदायक सगळं ठरवलेलं आहे. आणि आमच्या आज उपासमारीची वेळ ह्या कंपनीमुळे आलेली आहे किंवा ह्या अधिकाऱ्यांमुळे आम्ही ह्या अडचणीत आलेलो आहे. आम्हाला सुरुवातीला कंपनीत जेव्हा गाड्या घेत होतो तेव्हा आम्हाला काय सांगितलं, तुमच्या पाच वर्षाचा करार देऊ, नऊ हजार किलोमीटर रनिंग करू, तुमचं जेव्हा डिझेल रेट कमी होईल तेव्हा तुमचं रेट कमी करू. ह्या पर ह्या पद्धतीनं आम्हाला सगळं समज देऊन आम्हाला तोंडी करार करून म्हणजे तोंडी सांगून गाडी लावायला लावली आणि आम्ही जेव्हा गाड्या लावल्या त्यानंतरनी ह्या कंपनीतला मॅनेजमेंट प्रत्येकी वर्षाला सहा महिन्याला यांचा इन्चार्ज चेंज होत जातो. जसं चेंज होत गेलं तसं ही इन्चार्जची टोनिंग चेंज झाली आणि त्यांचं प्रमोशन वाढवण्यासाठी की बाबा मी किती उत्कृष्ट आहे की बाबा या कंपनीसाठी मी काय करू शकतो, या कारणामुळे या कंपनीच्या मॅनेजमेंटने भरपूर बदल घडवला. पण मला एवढंच सांगायचं आहे, आज आम्ही अडीच वर्ष तीन वर्ष झाले या कंपनीत धंदा करतोय. या कंपनीचा आम्ही इमानदारीनं आजपर्यंत यांचं जेवढं दूध आहे भलं ओव्हरलोड असताना आम्ही चालवले, नाही म्हणत नाही, पण सुरुवातीला या कंपनीनं सहा टायरला आठ टनाची कॅपॅसिटी दिली होती. आज त्या गाडीत अडीच टन अडीच ते तीन टनाचं ओव्हरलोड जाते गाडी. आज सध्याच्या माझ्या गाडीला काल माझी गाडी गेली साहेब, माझे काल गाडीचं टोटल वजन आले अठरा टन नऊशे चाळीस किलो. माझ्या गाडीचा आर सी कॅपॅसिटी आहे सोळा टन पाचशे किलो. तर माझी गाडी कमीत कमी दोन ते अडीच ते अडीच टन ओव्हरलोड झालेली आहे. उद्या चालून आर टी ओ साहेबाला ही गोष्ट जर कळाली ती पूर्ण दंड ही स्वतः मालक मालकाने ते भरायचं, मोटर मालकाने भरायचं आहे. त्यांनी पूर्ण महाराष्ट्रात जेवढी मोटर मालक आहेत त्यांनी पूर्ण बाद करून टाकलेली आहे. त्यांना पहिला प्रस्ताव म्हणजे यांनी सुरुवातीला यांची जी टी एनच्या गाड्या आहेत त्यांचं कंपनीचं म्हणणं काय आहे की आम्ही टी एनच्या गाड्या ऐंशी टक्के नाही तर वीस टक्के टी एनच्या गाड्या येत आहेत आणि ऐंशी टक्के महाराष्ट्रवाल्यांच्या गाड्या आहेत. तर इथं दृश्य दुसरं आहे साहेब, त्यांच्या टी एनच्या गाड्या ऐंशी टक्के आहेत आणि वीस टक्के महाराष्ट्रवाल्यांच्या गाड्या आहेत. आणि हे महाराष्ट्राचे कामगार असो, ट्रान्सपोर्टर असो, ड्रायव्हर असो, त्यांचा यांनी पूर्णपणे अपमानकारक यांच्याकडे संदेश आहे, ते पूर्ण अपमानच करते, दुसरं काय सुद्धा मान सन्मान मिळत नाही. आणि आम्हाला एकच म्हणायचं, आमच्या गाड्या तुम्ही घ्यायला लावल्या तर आम्हाला करार करून द्या, आमच्या गाड्या चालू करा. न सांगता कुठलीही सूचना न देता आमच्या गाड्या काढल्या जातात. किरकोळ कारणासाठी आमची एखाद्या गाडीचं काम मेजर निघालं, आम्ही जर बाहेर नेऊन गाडी कामाला लावलं तर तुम्ही सरळ सांगता तुम्ही आम्हाला सांगितलं नाही त्यामुळे तुमच्या गाड्या काढून टाकल्या. म्हणजे तुम्ही कुठली सूचना दिली नाही, यांचं कुठला मेल नाही किंवा कागदपत्री कुठलं लेखी घेत नाही, ती काय सुद्धा नाही. आतापर्यंत आम्ही ह्या कंपनीचं मी निगडीत पाच वर्ष झालं धंदा करतोय साहेब, पण ह्या पाच वर्षामध्ये कमीत कमी कंपनीचे पंधरा ते वीस इन्चार्ज बदलून गेले आणि जसा इन्चार्ज बदलतोय तसा यांचा नियम बदलतोय. कारण एकच, तो इन्चार्ज काय करतोय, मी ह्या कंपनीसाठी काय करू शकतो. ही गेल्या दोन महिन्यापूर्वी पलानी मुरुगन म्हणून इन्चार्ज होता, तो निघून गेला, पण त्या पलानी मुरुगननी त्या कंपनीचा दिवसाचा दोन लाख ऐंशी हजार रुपये प्रॉफिट म्हणजे लॉस जे आहे ते वाचवला. त्याच्यामुळं त्याचं वेतनमध्ये वाढ झाला असेल किंवा हे झालं असेल, पण ह्या कारणामुळे आमची जी महाराष्ट्रातली जी मालकं होती त्यांनी अकरा गाड्या काढून नेल्या.
त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली. आज तीच वेळ माझ्यावर आली. माझ्या टोटल ह्या कंपनीत चार गाड्या होत्या साहेब. त्या चार गाड्यातल्या दोन गाड्या पूर्णपणे बाद झाल्या. त्यातली एक गाडी या कंपनीनं चालू ठेवली आणि एक गाडी माझी उभी केली. उभी ह्या कारणामुळे केली, माझी गाडी कामासाठी मी बाहेर घेऊन गेलो होतो. त्यांच्याकडे मी जर पूर्ण महिना जर गाडी चालवली तर पूर्ण महिन्यात कट्टाकट्टीनं माझा ड्रायव्हरचा पगार आणि गाडीचा हप्ता जातो. मेंटेनन्स सहितला जर पैसे राहत नाही ते, आणि जी गाडीचं टायर म्हणा, पेपर म्हणा, त्यासाठी तर पैसेच राहत नाहीत. त्यासाठी आमची पूर्ण उपासमारीची वेळ आली. आणि ह्याच कालावधीमध्ये माझ्या गाडीचं काम मेजर निघालं, गाडीचं इंजन काम निघालं म्हणून मी गाडी घेऊन गेलो होतो. त्या गाडीचं इंजन कामाला माझ्याकडे पैसे नव्हते साहेब. ही परिस्थिती, ती पैशाची तडजोड करण्यासाठी मला वेळ लागलं. मी बऱ्याच प्रकारे तडजोड करून तेव्हा मी गाडी.
नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार, माझं नाव बापू दत्ता मासा,
अं, आपण कुठला आहे?
मी गोणेवाडीचा रहिवासी.
अं, तुमच्या या शिरसी हॅटसन कंपनीबद्दल समस्या काय नेमकी आहे?
आमची समस्या एवढीच आहे की आमच्या या कंपनीत जी पाणी आहे, सांडपाणी, ते आमच्या हद्दीत सोडलं जातं.
बर. हम्म. बर.
आमच्या हद्दीत सोडल्यामुळे इथं आमच्या इथं माणसाच्या लय प्यायला पाणी हा दूषित पाणी भेटते आणि जनावरं बी या कंपनीच्या पाण्यामुळे काय जनावर गाभण पण राहत नाही.
दूषित पाणी भेटतंय.
आणि इथं आम्हाला मागील दोन तीन महिन्यात तुम्हाला एक सोलर
आपलं हे वॉटर
वॉटर फिल्टरचा प्लॅन्ट दोन तीन ठिकाणी बसवून देतो म्हणले, नाही बसवून नाही.
बसवलाय म्हणजे नुसतं आश्वासनच दिलंय.
हा आश्वासनं देते आणि बाहेर काढते हो.
आश्वासन. हं, हं.
मग आम्ही ह्यांना इथं आज निवेदन देऊन ह्यांना पाच दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे.
बर. हं. मग ते निवेदन घ्याय साहेब आलता नव्हतं.
हो, आलती की त्यांना निवेदन दिले.
हं.
पाच दिवसानंतर जर आमचा विचार नाही केला तर आम्ही कंपनी बंद करणार त्यांना सांगितलेला आहे.
हं. हा.
कंपनी तुमचा रस्ता रोको करणार आणि बेमुदत संप राहणार आहे कंपनी क्षेत्रामध्ये.
हा. अं, या गावातील लोकांना दूषित पाण्यामुळे त्रास होत आहे का?
लय त्रास आहे हो, माणसं आजार राहते, जनावर आजार
होय, भरपूर त्रास
हा.
कायमचेच आजार आहे.
मग अं, या गोष्टीसाठी त्यांनी दुसरा पर्याय मार्ग काय काढत नाही ते का तुमच्या
बारक्या मुलांना लय त्रास आहे.
ते गावातच सोडलंय सगळं हो.
गावात सोडून देते सगळं? हा.
पर्यायी मार्गाने तिनं वॉटर फिल्टर बसून देतो म्हणजे दिला नाही.
आता या कंपनीचं आता या पाण्याचं प्रकोलेशन आमच्या भागात झालंय
करतो करतो म्हणून गेले तीन वर्ष झालं मार्ग काढला नाही.
हा.
आणि आता आमच्या पाण्याचा पूर्ण पीएच खालावलाय, त्याच्यामुळे पिण्यायोग्य पाणी नाही.
हा. हा.
याने आम्हाला ताबडतोब पाण्याची व्यवस्था करावी, फिल्टर पाणी, नाहीतर आम्ही आमच्या पाण्याच्या बाटल्या भरून आणतो इथे, यांनी पिऊ दे आमच्या पुढं, मग यांचं चालतंय का व्यवस्थित बघू.
हम्म. जनावराला ह्या पाण्यामुळे तर
अहो, जनावराला तर भरपूर हानिकारक आहे पाणी.
हा.
हा, आणि आता आम्ही प्रत्येक गावातले आमच्या प्रत्येक वाडीवरचे लोक गावातलं फिल्टरचं पाणी घेऊन प्यायला येतात.
हा. हा.
यांचा आतापर्यंत आता बरेच दिवस झालं इथं यांना आम्ही निवेदन देतोय, यांना बोलतोय,
ते मालक घालता नाही तुमच्या ते काय इकडं इकडं बघा.
कसेच मालक येतोय हो, मालक येत नाही.
हा. म्हणजे नुसतं टाकूनच गेलं हे.
हा, नुसतं येते ती जाते म्हणते ती करतो, चार दिवस करतो, पाच दिवस द्या.
मग ते ना आम्ही बी आमच्या पर्यायीन बघणार आहे हो.
हा.
मग आता आम्ही अंतात टोकाचा निर्णय घेणार आहे.
हा.
यात आम्ही आतल्या गाड्या आत, बाहेरच्या गाड्या बाहेर, हा,
हा.
कंपनी बंद.
कंपनी बंद.
तर आपण पाहू शकतो येथे अतिशय संतप्त लोक झाले आहेत. ते हॅटसन कंपनी अतिशय भोंगळ कारभार चालू आहे. यांचं अं, पाटील असतील किंवा मासा असतील यांच्यावर मोठ्या प्रमाणात अन्याय होत आहे. तरी लवकरात लवकर निर्णय घ्यावा, अन्यथा किती तारखेला करणार?
पाच दिवसाआड
पाच दिवसात अं, ह्यांनी निर्णय घ्यावा, अन्यथा ह्यांनी बेमुदत धरण आंदोलन करतील.
हा, करते.
संप आंदोलन संप राहणार.
संप.
संप आंदोलन आहे, संप.
लवकरात लवकर निर्णय घ्यावा. धन्यवाद.
हा, धन्यवाद.